शिरूर तालुक्यात असणाऱ्या एम I D C टप्पा क्रमांक तीन मधील जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना शासकीय नियमाप्रमाणे नोकऱ्या व व्यवसायांमध्ये प्राधान्य मिळण्यासाठी सरदवाडी गावच्या हद्दीतील बाधित शेतकरी आक्रमक झाले असून आम्हाला येथील नव्याने स्थापन होणाऱ्या कंपन्या रोजगार देत नाहीत, आम्हाला भूमिहीन केले असून उपासमारीची वेळ आली आहे, त्यामुळे आम्हाला आता उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे, असे बाधित शेतकरी कैलास कर्डिले व विकास सरोदे यांनी आपला आवाजला माहिती देताना सांगितलंय. या संदर्भातील निवेदन या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार शिरूर यांना दिलेले असून जर यावर लवकर तोडगा निघाला नाही तर येत्या तेरा जुलै दोन हजार तेवीस पासून I F B company समोर उपोषणाला बसणार असल्याचे सांगत संपूर्ण सरदवाडी व पंचक्रोशीतील लोक पाठिंबा देत असल्याचेही या शेतकऱ्यांनी सांगितलंय. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
काय सांगाल तुम्ही जे आता अ, उपोषणाचं निवेदन दिलंय, काय विषय होता?
आम्ही मी कैलास वसंत कर्डिले, राहणार सरदवाडी.
नाव सांगतो.
आमच्या I B कंपनीत आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. दीड वर्ष आम्ही कंपन्यांना कंपनीच्या फॉलोअपमध्ये आहोत, पण आम्हाला कंपनीने प्रत्येक गोष्टी काम देण्यास टाळटाळ केलेली आहे. हां, आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
तुमच्या किती जमिनी गेल्या आणि तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
माझी बावीस एकर जमीन गेलेली आहे एम I D सीमध्ये. मी दीड वर्ष झाले वारंवार कंपनीच्या साहेब लोकांना मिटिंग घेऊन म माझे प- कागदपत्र म्हणा काही दे दिले, पण आज अजूनपर्यंत मला कोणताही रिप्लाय दिलेला नाही. त्याच्या पलीकडे माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले स्वतः. तरी मी त्यांना अ, वारंवार सांगत आलो की म मला काम द्या, काम द्या, पण त्यांनी अजूनपर्यंत मला कोणतंही काम दिलं नाही. काम न दिल्यामुळे माझ्यावरती उपासमाराचा प प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं मी तेरा तारखेला I F B refrigeration समोर समस्त ग्रामस्थ व अ, कैलाससोबत उपोषणाला त्याला मी साथ देत आहे.
अ, तुमची किती जमीन गेल्या, किती कधी गेलेली जमीन
आमची पंधरा एकर जमीन गेली का. हां,
आणि आता किती जमीन तुम्हाला शिल्लक आहे?
आता आम्हाला फार भूमी भूमी होण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला
दिले.
मग तुमचं अम, प्रमुख मागणी काय आहे?
आम्हाला कमी उपयोगासाठी यांनी कामं द्यावी कंपन्यामध्ये आम्हाला. हां,
म्हणजे आता जमीन काय तुमच्या पिकत नाही, दुसरे उपयोगी साधन तुमचं काय आहे?
नाही आहे. आणि M I D C pollution झालं, आमच्या जमीन पिकत नाही.
मग आता तुमचं उपोषणाचा निर्णय तुम्ही काय काय पत्रव्यवहार कोणाला केला आतापर्यंत?
आत्तापर्यंत आम्ही शिरूर पोलीस स्टेशन, तहसीलदार आणि फार मुख्यमंत्र्यापर्यंत व्यवहार केला आम्ही. हां, ये.
हां, तुमचं काय म्हणणं आहे?
अ, आम्ही आत्तापर्यंत तहसीलदार सरांना एक दिलेला आहे, अ, पो शिरूर पोलीस स्टेशनलाही दिलेला आहे आणि इथून पुढे आम्ही पूर्णपणे ज्या ज्या क्षेत्रात देण्याची आवश्यकता आहे, समजा पुणे जिल्हा अधिकारी, समजा पोलीस अ, उपनिरीक्षक, म व्यवस्थापनसुद्धा देण्यात आलं आहे. आमचे अ, शिरूर हवेलीचे अ, आमदार अशोक बापू साहेब पवार साहेब यांनाही आम्ही देणार आहे आणि साहेबांनाही आम्ही पट आम्ही दिलेलं आहे. आम्ही महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाला आम्ही देणार आहे.